आज कारगिल दिवस आहे, पंचवीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी या ठिकाणी आहेत. कारगिल विजय दिवसाला पंचवीस वर्ष आज पूर्ण होत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी युद्ध स्मारकाला भेट दिलेली आहे, मानवंदना दिलेली आहे. कारगिल विजय दिवस आज या ठिकाणी होतोय आणि या ठिकाणी पंतप्रधान मोदी हे उपस्थित आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी लडाखमधील कारगिलला या ठिकाणी त्यांनी भेट दिली आहे. ट्रान्स येथील कारगिल वॉर मेमोरियल येथे आयोजित रौप्य महोत्सवी कार्यक्रमाला उपस्थित आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी एकोणीसशे नव्याण्णवच्या युद्धातील वीरांना या ठिकाणी त्यांनी मानवंदना दिली, श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. त्यांच्या कुटुंबियांनाही ते भेटणार आहेत. कारगिल विजय दिवसाच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त ट्रास येथे चोवीस ते सव्वीस जुलै या कालावधीमध्ये कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आणि यापूर्वी दोन हजार बावीस मध्ये पंतप्रधान मोदींनी कारगिलमध्ये जवानांसोबत दिवाळी साजरी केली होती. कारगिल विजय दिवसाला पंचवीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी या ठिकाणी लडाखमधील कारगिलला या ठिकाणी त्यांनी उपस्थिती दर्शवली आहे. ट्रान्स येथील कारगिल वॉर मेमोरियल येथे आयोजित रौप्य महोत्सवी कार्यक्रमाला ते उपस्थित आहेत. या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी एकोणीसशे नव्याण्णवच्या युद्धातील वीरांना या ठिकाणी त्यांनी श्रद्धांजली अर्पण केली आहे.